शनिवारी म्हणजे सत्तावीस तारखेला काही ठिकाणी मुसळधार, काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर त्यामध्ये सगळ्यात जास्त पावसाचं प्रमाण हे नांदेड, परभणी, लातूर, धाराशिव, सोलापूर, बीडचा इकडचा धारूर, अंबेजोगाई, केज, परळी याचा भाग, परभणीमधलं सोनपेठ, पूर्णा, पालम, गंगाखेड, नांदेड जवळपास पूर्ण, त्याचाच परिणाम जो होईल तो हिंगोलीमध्ये सुद्धा औंढा, बसमत, हातगावपर्यंत हा जवळपास शंभर दीडशे मिलीमीटरपर्यंतच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर सगळ्यांना विनंती करेल की किमान या भागातल्या शेतकऱ्यांनी पूरस्थिती उद्भवू शकते, त्यामुळं इथल्या शेतकऱ्यांनी विशेष काळजी घ्यावी. जे सखोल भागातले शेतकरी तिथे राहा राहा वस वास्तव्य असेल तर त्यांनी उंच टेकड्यावर यावं, जनावरं तिथं ठेवू नये, शेती उपयोगी साहित्य काही ठेवू नये. हार्वेस्टिंग सध्या म्हणजे शुक्रवारनंतर किंवा शुक्रवारीसुद्धा आज उद्या जरी कुठ कोणी कापणी वगैरे सोयाबीनची केली तर ते लगेच जमा करून झाकून ठेवावं, कारण शनिवारी हा बहुतांश भागात राज्यात पाऊस पडणार आहे. आता.